नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये अशा बऱ्याचशा योजना आहेत त्या आपण घेऊन आलोय. अ, तुम्हाला या योजनेची शॉर्टमध्ये माहिती मिळेल. जर तुम्हाला कुठल्याही योजनेची डिटेल्समध्ये जर माहिती पाहिजे असली तर तुम्ही कृपया कमेंट सेक्शनमध्ये सांगा, आपण त्यावरती एक स्पेशल व्हिडिओ बनवू. अ, आज आपण आठ प्रकारच्या ज्या योजना आहेत त्यावरती आपण डिस्कशन करणार आहोत. पहिली म्हणजे मुख्यमंत्री लेक लाडकी योजना, दुसरी माझी कन्या भाग्यश्री योजना, तिसरी सुकन्या समृद्धी योजना, चौथी राजीव गांधी विद्यार्थी अपघात योजना, पाचवी बाल संगोपन योजना, सहावी राजर्षी छत्रपती शाहू महाराज शिष्यवृत्ती योजना, सातवी सावित्रीबाई फुले शिष्यवृत्ती योजना आणि आठवी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे शिष्यवृत्ती योजना. चला तर मित्रांनो, या संपूर्ण या योजनेची आपण थोडीफार शॉर्टमध्ये माहिती घेऊया. पहिली जी आहे ते मुख्यमंत्री लेक लाडकी योजना. लेक लाडकी योजना राज्यातील मुलींना आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवण्याच्या उद्देशाने सुरू करण्यात आलेली एक महत्त्वपूर्ण अशी योजना आहे. या योजनेअंतर्गत राज्यातील आर्थिकदृष्ट्या गरीब कुटुंबातील ज्या मुली असतील त्यांना एक लाख रुपये त्यांना एक लाख सहा हजार रुपयाचे आर्थिक जी आहे ती मदत केली जाणार आहे. दुसरी योजना माझी कन्या भाग्यश्री योजना. maharashtra राज्यामध्ये मुलींचे शिक्षण, आरोग्यामध्ये सुधारणा तसेच उज्ज्वल भविष्याकरता आर्थिक तरतूद करणे, बालिका भ्रूण हत्या रोखणे, मुलीच्या जन्माबाबत समाजामध्ये सकारात्मक विचार आणणे, बालविवाह रोखणे आणि मुला इतकाच मुलींचा जन्मदर वाढवणे, मुलींना आर्थिकदृष्ट्या बळकट बनवणे तसेच मुलींमध्ये योग्य बदल घडवून आणणे या उद्देशाने दिनांक एक जानेवारी दोन हजार चौदा पासून माझी कन्या भाग्यश्री योजना सुरू करण्यात आलेली आहे. तिसरी योजना जी आहे ती सुकन्या समृद्धी योजना. kendra sarkar आणि राज्य शासनाद्वारे बँक व पोस्ट ऑफिस मार्फत गुंतवणुकीच्या व बचत ठेवीच्या खूप साऱ्या फायदेशीर योजना राबवल्या जातात. त्यापैकी त्यामध्येच एक योजना आहे जी सुकन्या समृद्धी योजना. या योजनेनुसार आई वडील आपल्या मुलीच्या उच्च शिक्षणासाठी किंवा लग्नाच्या खर्चासाठी पैसा जमा करू शकतील. मुलगी एकवीस वर्षाची होईपर्यंत त्याचा जो परतावा म्हणून आहे ती मोठी रक्कम तुम्ही प्राप्त करू शकता. म्हणून शासनाने सुकन्या समृद्धी योजना सुरू केलेली आहे.
नंतर राजीव गांधी विद्यार्थी अपघात योजना, या योजनेची सुरुवात जी आहे सव्वीस ऑक्टोबर दोन हजार बारा पासून सुरुवात करण्यात आलेली आहे. राज्यातील इयत्ता पहिली ते बारावी पर्यंत जे विद्यार्थी शिक्षण घेत आहेत त्यांचा जर अपघातामुळे काही इजा झाली तर त्यांना नुकसान भरपाई म्हणून शासनामार्फत दीड लाख रुपयाचं अनुदान दिलं जातं. या योजनेची सुरुवात करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय maharashtra राज्य शासनातर्फे घेण्यात आलेला आहे. त्याच्यानंतर हे बाल संगोपन योजना, या योजनेअंतर्गत maharashtra राज्यातील म्हणजे जन्मा जन्माच्या दिवसापासून ते अठरा वर्षापर्यंतच्या अनाथ, निराधार, बेघर व शारीरिक व्यंग किंवा आपत्ती असलेल्या बालकाच्या संगोपनासाठी या योजनेअंतर्गत प्रत्येक महिन्याला अकराशे रुपयाचं आर्थिक सहाय्य थेट लाभार्थ्याच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येतं, जेणेकरून अशा मुलांना आपल्या दैनंदिन गरजांसाठी इतर कोणावरही अवलंबून राहण्याची वेळ येणार नाही, म्हणून शासनाने या योजनेची अंमलबजावणी केलेली आहे. नंतर येते राजर्षी छत्रपती शाहू महाराज स्कॉलरशिप योजना. या योजनेअंतर्गत राज्यातील मागासवर्गीय घटकातील गुणवत्ताधारक गरजू विद्यार्थ्यांना स्वतःचे शिक्षण पूर्ण करण्यासाठी शासनामार्फत दहा हजार ते सोळा हजार रुपयापर्यंत शिष्यवृत्ती दिली जाते. राज्यातील गरीब अनुसूचित जाती प्रवर्गातील विद्यार्थ्यांना त्यांच्या शिक्षणासाठी आर्थिक सहाय्य करून शैक्षणिक दर्जा सुधारावा व त्यांच्या गुणवत्तेमध्ये वाढ व्हावी, तसंच त्यांना सर्वसाधारण विद्यार्थ्याच्या शैक्षणिक स्पर्धेमध्ये टिकून राहतील यासाठी गुणवंत विद्यार्थ्यांना ही योजना राबू केलेली आहे, ही शिष्यवृत्ती देण्यात येते. त्याच्यानंतर येते सावित्रीबाई फुले शिष्यवृत्ती योजना. maharashtra शासनाच्या सावित्रीबाई फुले विद्यापीठ म्हणजे की पुणे, जे जुनं होतं ते पुणे पुणे विद्यापीठ विभागामार्फत सुरू करण्यात आलेली राज्यातील गरीब कुटुंबातील विद्यार्थ्यांसाठी अत्यंत ही महत्त्वाची एक योजना आहे. सावित्रीबाई फुले स्कॉलरशिप योजनेअंतर्गत राज्यातील गरीब कुटुंबातील विद्यार्थ्यांना त्यांचे शिक्षण पूर्ण करण्यासाठी जी आर्थिक मदत आहे ती केली जाते, जी मंथली असेल सहा हजार ते अठरा हजार रुपयापर्यंतचे जे आर्थिक सहाय्य जे आहे ते विद्यार्थ्यांना त्यांच्या बँक खात्यामध्ये दिलं जातं. त्याच्यानंतर ही शेवटची जी योजना आहे आपली ती लोकशाहीर अण्णाभाऊ साठे विद्यार्थी अर्थसहाय्य योजना, एक स्कॉ स्कॉलरशिपच आहे एक प्रकारची. आर्थिक दुर्बल घटकातील गुणवत्ताधारक गरजू विद्यार्थ्यांसाठी विद्यापीठाकडून ही अर्थसहाय्य योजनेची घोषणा करण्यात आली. सदर योजनेअंतर्गत जास्तीत जास्त म्हणजे नॉन टेक्निकल किंवा टेक्निकल आणि ग्रॅज्युएट झालेले जे व्यक्ती विद्यार्थी आहेत त्यांना या शिष्यवृत्तीचा जास्तीत जास्त लाभ मिळावा याकरता या शिष्यवृत्तीची अंमलबजावणी करण्यात आलेली आहे. त्यासाठी त्यांनी दिलेलं आहे की तुमची जर दहावी झालेली असेल तर तुम्हाला एक हजार रुपये दिले जातील. बारावी झाली असेल तर पंधराशे रुपये दिले जातील आणि पदवी जर झाली असेल ग्रॅज्युएशन तर तुम्हाला दोन हजार रुपये दिले जातील. आणि टेक्निकली जर जे अ, अभ्यासक्रम आहे, जसं की इंजिनिअरिंग झाली, मेडिकल झाले, फार्मसी झाली, तर यासाठी तुम्हाला पंचवीसशे रुपये जे आहे ते अनुदान दिलं जाईल. अ, मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला या योजनेच्या अंतर्गत थोडीफार माहिती मिळाली असेल. कृपया चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवीन नवीन जे योजना आहेत ते तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करू. चला तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. जय हिंद मित्रांनो.